सुनीता वहिनी, तुम्ही तुमच्या मुलाला कोणत्या शाळेत घालणार आहात?
रामू भाऊजी, मी माझ्या मुलाला तालुक्याच्या ठिकाणी खाजगी शाळेत घालणार आहे.
तालुक्याच्या खाजगी शाळेत खूप फी असती म्हणे व शाळेबरोबर बाहेर शिकवायला ट्युशन लावावी लागती म्हणे.
तुम्ही तुमच्या मुलाला कुठे शाळेत घालणार आहात रामू भाऊजी?
मी माझ्या मुलाला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मस्केवाडी या शाळेत घालणार आहे.
तुमच्या मुलाला का जिल्हा परिषद शाळेत घालत आहात रामू भाऊजी?
जिल्हा परिषद शाळेत CBSE अभ्यासक्रम आला आहे. येथील मुले स्पर्धा परीक्षेत गुणवत्ता यादीत आली आहेत. इथे दिले जाते गुणवत्तापूर्ण शिक्षण, खेळ, संस्कार, कला सर्व काही एकाच छताखाली. म्हणून आजच मी माझी मुले जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मस्केवाडी शाळेत घालणार आहे व प्रवेश निश्चित करणार आहे.
हो का रामू भाऊजी? माझी मुलं तालुक्याला खाजगी शाळेत घालण्यापेक्षा माझी मुलं मी आता मस्केवाडी जिल्हा परिषद शाळेतच घालणार व सर्व शेजारपाजाऱ्यांना सांगणार, जिल्हा परिषद शाळेतच प्रवेश घ्या.